मंडळी नमस्कार, सुप्रभात. सकाळचे सात वाजलेत आणि आम्ही तर रावेतमध्ये आहोत. मस्त थंडी पडले आणि आम्ही आता चाललोय आज फिरायला. फिरायला कुठे तर देवदर्शनाला आम्ही चाललोय. आम्ही हे पाच मित्र, आम्ही सर्वजण चाललोय काळूबाईला, मांढरच्या देवीला. चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपणालाही काळूबाईचं देवीचं दर्शन घडणार आहे. बोला काळूबाईचं चांगभले. रावेतवरनं निघालोय आम्ही. पुढे आम्ही एक गाडीत सी एन जी भरण्यासाठी थांबलो आहोत. आता इथे सी एन जी फुल करणार आणि मग पुढे प्रवासाला निघणार.
मित्र हो नमस्कार. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मांढरदेवी काळूबाईला जाताना वाटेत वाईच्या महागणपतीचं दर्शन घेण्यासाठी आम्ही थांबलो आहोत.
मोरया थांबा थांबा.
वाईचा हा महागणपती शंभू महादेव तसंच इथला संपूर्ण परिसराचा एक व्हिडिओ मी याआधी यूट्यूबवर अपलोड केलेला आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तो व्हिडिओसुद्धा आपण नक्की पहा.
छान दर्शन झालं सगळ्यांचं. आता आम्ही निघत आहोत काळूबाईच्या दर्शनाला, मांढरदेवी काळूबाईला.
वाई ते काळूबाई साधारणतः वीस किलोमीटरचं अंतर आहे. वाई गावातनं पुढे गेल्यावर M I D C cross केल्यानंतर मांढरदेवी मंदिरापर्यंत पूर्ण घाट रस्ता आहे. हा घाट रस्ता अरुंद आणि काही ठिकाणी खराब असल्या कारणाने मंदिरापर्यंत पोचायला आपल्याला थोडासा वेळ लागतो. तरीसुद्धा सह्याद्रीच्या या डोंगर रांगातून प्रवास करताना आणि आजूबाजूचा निसर्ग निहाळताना आपणाला एक वेगळीच मजा येते. इथे असणाऱ्या मांढर गावामुळे या डोंगरावर असणाऱ्या देवीला मांढरदेवी असंही म्हटलं जातं. अनेक भाविक मोठ्या श्रद्धेने दूरदूरून काळूबाईच्या दर्शनाला येतात.
हळू चला, हळू चला.
हो, हिसकून घेऊन जाते.
वानर आहे ती सगळी.
इकडे इकडे.
हे वानर सगळी गाडीवर चढलेत आपल्या.
ते साप पण येते, साप पण येतात गाडीवर बघा.
बसलाय गाडीवर ते, चालू चालू दे, जाऊ दे, जाऊ दे.
ए उतर बाबा, काय करायचंय पुढे?
उतर बाळा उतर
ते दिले नाही काय म्हणून ते रागावले.
उतर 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 गाडीवर ना.
मारेल ते उडी मारून जाईल ते, जाईल ते.
आयला ते दिले येडं दिसते.
अहो हे असं कधी बसणार गाडीवर आपल्या येऊन?
काचातून काय चावतंय?
वा, हे अद्भुत नजारा आहे बाक्या. गाडीवर बसले. चला चला, आम्ही काळूबाईला चाललोय, तू पण चल आमच्या संगती.
हा, ये, ये.
मित्रांनो, या घाटातून जाताना अनेक ठिकाणी अशी भरपूर माकडं आपल्याला पाहायला मिळतात. सातारा जिल्हा वाई तालुक्यातील हे मांढरदेवी काळूबाईचं मंदिर वाई, खंडाळा आणि भोर अशा तीन तालुक्यांच्या सीमेवर वसलेलं आहे. समुद्रसपाटीपासून साधारणतः चार हजार सहाशे पन्नास फूट उंचीवर असलेलं हे मंदिर इथे येण्यासाठी दोन मार्ग आहेत. आपण सध्या जो प्रवास करतोय तो सातारा जिल्ह्यातील वाई मार्गे इथे येता येतं आणि पुणे जिल्ह्यातील भोर मार्गे सुद्धा काळूबाईला आपण येऊ शकतो. भोरवरून घाटमार्गाने मंदिराकडे येण्याचा मार्ग हा जवळचा आहे, पण सध्या या घाटात रस्ता रुंदीकरणाचं काम सुरू असल्याकारणाने स्थानिक वाहनच मंदिरापर्यंत येऊ शकतात. मंगळवार, शुक्रवार आणि प्रत्येक पौर्णिमेला भाविकांची या मंदिरात बऱ्यापैकी गर्दी असते. आम्ही सुद्धा आज मार्गशीर्ष महिन्याच्या मंगळवारीच देवीच्या दर्शनासाठी चाललो आहोत. प्रत्येक वर्षी पौष महिन्याच्या पौर्णिमेला या मांढरगडावर काळूबाईची यात्रा भरते आणि ही यात्रा जवळपास महिनाभर चालते. बराचसा घाट चढून आपण वरती आलो आहोत. आता इथून पुढेच थोडंसं अंतर गेल्यावर मंदिराच्या अलीकडेच भोर मार्गे येणारा रस्ता या रस्त्याला एकत्र मिळेल.
हो, भोरवर येणार रस्ता आहे. हा का इकडे आलेत ना गाड्या.
आता ही काय ही गाडी आली.
हा
हा, आहे म्हणजे आहे व्यवस्थित आहे जाण्यासारखं.
मित्रांनो, आपण आता पोचत आहोत मांढरदेवी काळूबाईला.
काम चालू आहे.
हा समोरून जो हा रस्ता येतोय हा भोरवरनं येतोय. रस्त्याचं काम चालू आहे. आम्ही वाई मार्गे आलोय आणि इकडनं आता देवळाकडे आपण चाललो.
देवस्थानाच्या वाहनतळाजवळ आपण पोचत आहोत. इथे सुद्धा आपल्याला भरपूर माकडं पाहायला मिळतात.
मित्रांनो नमस्कार, आम्ही आलो आहोत आता मांढरदेवी काळूबाईच्या डोंगरावर. पार्किंगमध्ये गाडी लावली आणि आता मंदिराकडे निघालो आहोत. आपल्याला इथे येताना एंट्री टॅक्स द्यावा लागतो आणि प्लस ऐंशी रुपये प्रत्येक गाडीचं पार्किंग आहे. ऐंशी रुपयेप्रमाणे पार्किंग चार्जेस देऊन गाडी पार्क करून आता आम्ही इकडनं मंदिराकडे चाललो आहोत. तर इथला परिसर मी तुम्हाला दाखवतो. अन्नछत्र आहे. अल्पदरात रुपये तीस प्रमाणे प्रति ताट असं भोजनाचं कुपन इथे मिळतं. संपूर्ण पार्किंग एरिया आहे हा. देवस्थानाचं पार्किंग आहे. प्रत्येक गाडीला ऐंशी रुपये पार्किंग चार्जेस आहे. मित्रांनो, या रस्त्याने आपण इथं वरती आलो आणि या पार्किंग स्लॉटमध्ये आपल्याला गाडी पार्क करायची आणि इकडे वरती साधारण एक किलोमीटर आपल्याला चालत जायचं आहे मंदिराकडे. या रस्त्याचं काम चालू आहे आणि चढणही इथे खूप असल्या कारणाने गाड्या सगळ्या खालीच पार्क कराव्या लागतात. मस्त क्लायमेट आहे मित्रांनो. आज दुपार झाले, बारा वाजले दुपारचे, तरी सुद्धा प्लेझंट क्लायमेट आहे, गारवा आहे हवेत.
साडी ओटी नारळ पन्नास रुपये. साडी ओटी नारळ पन्नास रुपये. साडी ओटी नारळ पन्नास रुपये.
मंदिराकडे जाताना रस्त्याच्या दुतर्फा अशा वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू विक्रीस ठेवलेल्या आपल्याला पाहायला मिळतात.
हे पहा मित्रांनो, समोर आपल्याला मांढरदेवी काळूबाईचं मंदिर दिसत आहे. मंदिराच्या प्रवेशद्वारावर आपण उभे आहोत. तर इथेच आज मंदिरात जाऊन आपल्याला आई काळूबाईचं दर्शन घ्यायचं आहे.
दर्शन रांगेतील भाविकांनी पटपट पुढे सरकत राहा. दर्शन रांगेतील भाविकांनी पटपट पुढे सरकत राहा.
काळूबाईचं चांगभले.
मागील भाविकांचा विचार करा.
मांढरदेवी काळूबाई देवस्थानाचं हे प्रवेशद्वार आहे समोर. चला आपण आता पायरी मार्गाने दर्शनासाठी जाऊया. हे पहा, याला मांढरगड असं सुद्धा म्हणतात. मंदिराला गडासारखी तटबंदी आहे. ह्या पायऱ्या चढून आपल्याला वरती मंदिरात दर्शनासाठी जायचं आहे. मांगीर बाबाचं, देवीच्या भक्ताचं हे मंदिर सुद्धा आपल्याला समोर दिसत आहे. मारुतीचं मंदिर आपल्याला समोर दिसतंय. वासुदेव आहे. जय बजरंगबली.
वर मंदिराकडे जाणाऱ्या प्रशस्त आणि सुंदर अशा या पायरी मार्गाचे बांधकाम सुद्धा छान झालेले आहे. पायऱ्या चढून वर जाताना आपल्याला अजिबात थकवा जाणवत नाही. तोडीच्या दगडात बांधकाम केलेला हा पायरी मार्ग दिसायला खूपच सुंदर आहे.
काळूबाईचं चांग भले. बघा मंदिराचा कळस आपल्याला दिसतोय, दर्शन घ्या.
भाविकांना तात्काळ दर्शन घ्यायचे असेल अशा भाविकांनी देणगी क्रमांक एकशी संपर्क साधावा. धन्यवाद.
भाविकांच्या वेळेची बचत आणि देवस्थानाला मदत म्हणून प्रतिमानसी रुपये दोनशेची देणगी देऊन तात्काळ दर्शनाची सोयसुद्धा येथे केलेली आहे.
भाविकांनी पटपट पुढे सरकत राहा. मागील भाविकांचा विचार करा. ज्या भाविकांना तात्काळ दर्शन हवे असेल अशा भाविकांनी देणगी क्रमांक एक संपर्क.
माऊली या.
या माऊली या, दर्शन रांगेत या.
या इकडून नाही येते.
दर्शन बारीची रांग ही अशी इकडनं, हे पहा, हे समोर जाते इथे, आणि तिकडनं पुढून पूर्वेकडच्या प्रवेशद्वारातून मंदिरात जायचं. हे मुख्य मंदिर आहे.
रांगेतील भाविकांनी पटपट पुढे सरकत राहा. मागील भाविकांचा विचार करा. ज्या भाविकांना देणगी भेटवस्तू द्यायची असेल अशा भाविकांनी दर्शनागे शेजारी देणगी द्या व त्याची रितसर पावती घ्या.
हे माझ्या मागे तुम्हाला काळूबाईचं मंदिर दिसतंय. याच मंदिरात आपल्याला दर्शनासाठी जायचंय. आता हे रांगेत उभे आहे आम्ही, या रांगेतूनच पुढे सर हळूहळू सरकत दर्शन घेणार आहोत.
पहिले इथं झाडाला ते खेळ बिळे मारायचे, काय काय प्रकार होते, बंद केलं ते.
हा या. जय हरी.
जय हरी.
या हरी.
ऊन लागतंय का?
काय म्हणतो देवा.
आज जाऊन बसले.
नाही नाही तेच ना, समोर विहीर होती अशी
चला जवळ चालेल जवळ चालेल द्यायचं.
काळूबाईचं छान दर्शन झालं. आतमध्ये दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलो. मंदिराच्या तटबंदीच्या या बुरुजावरनं मी तुम्हाला खालचा परिसर दाखवतो. मंदिराच्या आजूबाजूचा सर्व परिसर आहे.
ऐंशी काळेश्वरीचे भक्त शुभ्रा भावेश चौगले राहणार कागल यांच्याकडून एकशे एक रुपये देणगी आलेले, धन्यवाद.
हे मुख्य मंदिर समोर दिसतंय. देवीचे भक्त आहे मांगीर बाबा,
राहणार गेवराई एकशे एक रुपये देणगी आलेले, धन्यवाद.
त्यांचं हे देवस्थान आहे.
अभिजित रोडे राहणार शिरूर करडे यांच्याकडून एकशे एक रुपये देणगी आलेले,
आणि तिकडे धावजीबुवाचं मंदिर आहे.
काळूबाईचे निस्सीम भक्त आणि सेवक श्री मांगीर बाबा आणि धावजी बुवा यांचं हे मंदिर. मंदिरात जाऊन आपण या दोन्ही भक्तांचं दर्शन घेऊया.
या मांढरगडावरनं, या डोंगरावरनं मंदिराच्या आजूबाजूचा दूरवरचा हा संपूर्ण प्रदेश पहा.
मंदिराच्या आवारातच असणारी पूजा साहित्य आणि प्रसाद विक्रीची ही काही दुकानं.
मित्रांनो, काळूबाईच्या या मांढरदेवीच्या मंदिराचा जरी आता जीर्णोद्धार झाला असेल तरी हे मंदिर जवळपास चारशे वर्ष जुनं आहे. वाईपासून वीस किलोमीटर अंतर आहे इथे यायला आणि पुण्यापासून साधारणतः एकशे वीस किलोमीटर अंतर आहे. काय थंडगार वारा आहे. दुपारी एक वाजला जवळपास, तरी सुद्धा वातावरण एकदम मस्तच आहे. छान दर्शन झालं देवीचं आणि आता आम्ही गडावरनं खाली उतरत आहोत.
माझ्या या सर्व मित्रांसोबत काळूबाई दर्शनाचा छान योग जुळून आला. मित्रांनो, मांढरदेवी काळूबाई मंदिराचा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
काळूबाईचं चांग भले.